खासदार निलेश लंके यांनी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालय येथे काढल्या गायच्या दुधाच्या धारा. कांदा आणि दूध दरवाढीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे खासदार निलेश लंके यांच्यासह शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जनाक्रोश मोर्चा काढला आहे. यावेळी सायंकाळच्या सुमारास खासदार निलेश लंके यांनी स्वतः गायीच्या काढल्या धारा. यावेळी अहमदनगर जिल्ह्यात प्रथमच असे आंदोलन असून खासदार निलेश लंके हे बोलले की, आमच्या मागण्या प्रशासन पूर्ण करत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवणार आहे, असे सांगितले.
आता बघितलं असं ना, 7 तास झाले, अजून कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेब अजून आमचं निवेदन घ्यायला आले नाही. तर आमचं राज्य सरकारपर्यंत आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही इथं आलो, कुणी आलंच नाही. त्यामुळे शेवट आम्ही गाया घेऊन आलो, आमच्या म्हशी घेऊन आलो. धाराची वेळ झाली, शेवट आम्हाला धारा आम्हाला काढावं लागल्या ना. आता उद्या तर आम्ही आंदोलन, उद्या तर आता आम्ही सगळेच उद्या गायांचा गोठाच करतो इथं आणि हजारो लोक या आंदोलनाला उद्या सहभागी होतील. पण आम्ही हा लढा उभा केला आहे ना, तर आम्ही सरकारला हमी भाव देण्यासाठी भाग पाडणार. हे अनुदान बिनुदान नको आम्हाला. हे भीक देता काय शेतकऱ्यांना, भीक देता काय?
आता पुढची दिशा कशी राहणार आंदोलनाची?
आता आंदोलनाची दिशा उद्यापासून आम्ही कमीत कमी रस्त्यावर उद्या 10-1 हजार शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि 1500 गाया म्हशी इथं आम्ही आणून बांधणार आहे. त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावं लागेल, चाऱ्यासहित, पाण्यासहित.